छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी आणि चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत.
छत्रपती संभाजीनगर शहरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडी आणि चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकल्या आहेत. निसार अहमद उर्फ सलमान दुल्हन गफार पठाण, राहणार संजय नगर असे या आरोपीचं नाव असून त्याच्या ताब्यातून चोरी गेलेला सोळा लाख एकोणसत्तर हजार सातशे एकोणसत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्हे शाखेने जप्त केलेला आहे आणि या आरोपीवर पाच गुन्हे दाखल असून आरोपी सध्या जेलमध्ये आहे.
निसार अहमद उर्फ सलमान दुल्हन गफार पठाण, राहणार संजय नगर असे या आरोपीचे नाव असून त्याच्या ताब्यातून चोरी गेलेला सोळा लाख एकोणसत्तर हजार सातशे एकोणसत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल गुन्हे शाखेने जप्त केला आहे. या आरोपीवर पाच गुन्हे दाखल असून आरोपी सध्या जेलमध्ये आहे.
काही ठिकाणी मोबाईल चोरी, काही ठिकाणी स्मार्ट वॉच, घड्याळ, दुकानातलं इतर साहित्य, परफ्यूम, डिओ, कपडे अशा प्रकारचा वेगवेगळा मुद्देमाल चोरीला गेला होता. तर आरोपीकडून पाचही गुन्ह्यातला मिळून आतापर्यंत सोळा लाख एकोणसत्तर हजार सातशे एकोणसत्तर रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे आणि पाच गुन्हे सध्या आरोपीकडून उघड झालेले आहेत. त्याच्यामध्ये जवाहरनगर पोलीस स्टेशनचा चारशे ऑब्लिक दोन हजार चोवीस, उस्मानपुरा पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे आहेत, दोनशे चोवीस ऑब्लिक चोवीस आणि दोनशे एकोणतीस ऑब्लिक चोवीस. M I D C Waluj police स्टेशनचा एक गुन्हा आहे अकराशे एकोणीस ऑब्लिक दोन हजार चोवीस. ग्रामीणमधील सिल्लेगाव पोलीस ठाण्याचा एक गुन्हा आहे एकशे शहाऐंशी ऑब्लिक चोवीस. असे पाच गुन्हे उघड करण्यामध्ये आमचे गुन्हे शाखेचं पथक आहे, त्यांना यश आलेलं आहे. एकूण त्यांच्याकडून जवळपास एकोणपन्नास मोबाईल, ऐंशी घड्याळ, एक टी व्ही, कपडे, बेल्ट या व्यतिरिक्त परफ्यूम, इतर अशा मुद्देमाल रिकव्हरी झालेली आहे.
शहरातील विविध पोलीस ठाण्यातून चोरी गेलेला मुद्देमाल गुन्हे शाखेने हस्तगत केलेला आहे. नेमकं किती आकडा आहे आणि किती आरोपींना अटक आहे?
जवाहरनगर पोलीस स्टेशनचा घरफोडीचा एक गुन्हा दाखल झाला होता, त्याचा तपास गुन्हे शाखा करत होती. त्या गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शाखेला आमच्या गोपनीय बातमी अशी मिळाली की आरोपी निसार अहमद उर्फ सलमान दुल्हन गफार पठाण, वय सव्वीस वर्ष, राहणार संजय नगर, छत्रपती संभाजीनगर, या आरोपीनं सदर घरफोडी केलेली आहे आणि त्यामुळे आम्ही त्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता जवाहरनगर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यासोबतच त्यांना आणखीन इतर चार पोलीस स्टेशनला दाखल असणाऱ्या गुन्ह्यामध्ये त्याचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि आरोपीकडून आतापर्यंत एकूण सोळा लाख एकोणसत्तर हजार सातशे एकोणसत्तर रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या कंपनींचे मोबाईल्स आहेत, स्मार्ट वॉच आहेत, घड्याळ आहेत, परफ्यूम्स आहेत, इतर कपडे, बेल्ट अशा प्रकारचं वेगवेगळं साहित्य आहे. असा सर्व मिळून तो मुद्देमाल आहे.
याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेलं आहे. आमच्या गुन्हे शाखेच्या पथकामध्ये ए पी I गच्चे साहेब आहेत, त्यांची टीम आहे, त्यांच्यासोबतच ए पी I Mahandule आहेत, त्यांचीही टीम आहे आणि या सर्व टीमला मार्गदर्शन करणारे आमचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप गुरमे साहेब यांनी मार्गदर्शनाखाली या पाच गुन्हे निष्पन्न करून उघड केलेले आहेत.
या अगोदर काही गुन्हे दाखल आहेत?
या आरोपीवरती पूर्वीचे पाच गुन्हे दाखल आहेत.